सोहं शिवोहं जपा निरंतर श्री शिवशंकर गुरु नागेश्वर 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 सोहं शिवोहं जपा निरंतर श्री शिव शंकर गुरु नागेश्वर सोहम शिवोहम जपा निरंतर. श्री शिव शंकर गुरु नागेश्वर सोहम शिवोहम जपा निरंतर. श्री शिव शंकर गुरु नागेश्वर शिवोहम जपा निरंतर. श्री शिव शंकर गुरु नागेश्वर सोहम शिवोहम जपा निरंतर. श्री शिव शंकर गुरु नागेश्वर सोहम शिवोहम जपा निरंतर. श्री शिव शंकर गुरु नागेश्वर सोहम शिवोहम जपा निरंतर. श्री शिव शंकर गुरु नागेश्वर सोहम शिवोहम जपा निरंतर. श्री शिव शंकर गुरु नागेश्वर सोहम शिवोहम जपा निरंतर. श्री शिव शंकर गुरु नागेश्वर सोहम शिवोहम जपा निरंतर. श्री शिव शंकर गुरु नागेश्वर जपा निरंतर. श्री शिव शंकर गुरु नागेश्वर सोहम शिवोहम जपा निरंतर. श्री शिव शंकर गुरु नागेश्वर सोहम शिवोहम जपा निरंतर. श्री शिव शंकर गुरु नागेश्वर सोहम शिवोहम जपा निरंतर. श्री शिव शंकर गुरु नागेश्वर सोहम शिवोहम.
आपलं भजन चालू ठेवा. आपल्याला दोन मिनिटांमध्ये पारायणाला सुरुवात करत आहे. या ठिकाणी आपले सगळ्यांचेच गुरु नागेश संप्रदायाचे मुख्य मानकरी, ज्याच्यासाठीच आपण हे सगळं पाहत आहे, तेच आपले सद्गुरू नागनाथ महाराजांच्या चरणी होऊन आपले गुरु आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी सर्व भाविकांना या ठिकाणी आलेले आहेत. त्या या ठिकाणी त्यांचं आल्यानंतर आपण या कार्यक्रमाला सुरुवात करत आहेत. दोनच मिनिटांमध्ये आपल्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. जे नागेश संप्रदायाचे अनेक स्वयंसेवक आहेत त्यांना सुद्धा विनंती आहे, भाविकांना बसून घ्या आणि स्वतः सुद्धा बसून घ्या, म्हणजे आपल्याला स्थितीमध्ये हे कार्यक्रम सुरू करायचा आहे. या ठिकाणी सर्व मानकरी ग्रामस्थ, नागनाथ देवस्थान पंच कमिटी, त्याचबरोबर संकटहारणी मंडळ या ठिकाणी आपल्यासाठी अतिशय प्रयत्न करून या ठिकाणी या कार्यक्रमाला सुरुवात करत आहे. आपल्याला या भजनातून सुद्धा थोडंसं एक मानसिक स्वास्थ्य मिळत असतो, म्हणून हे आपण प्राथमिक आपल्याला भजन आपल्या मुखातून म्हणण्यासाठी सुरुवात करायला सांगितलं.